सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील चित्तर्डे गावातील अपंग मुलगी आपल्या पाल्यासोबत अठरा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी ग्रामपंचायतमधून मिळणाऱ्या पाच टक्के दिव्यांग निधी वाटप करण्यात यावा यासाठी आमरण उपोषणाला सुरुवात केली होती. परंतु आमरण उपोषणाची कोणत्याच अधिकाऱ्यांनी दखल न घेतल्यामुळे चोवीस ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी तिचा उपोषणादरम्यान मृत्यू झाला. तरीसुद्धा सोलापूर जिल्हा प्रशासनाने दखल घेतली नाही. ही गंभीर घटना अपंग नेते शेख अनीस पत्रकार यांना स्थानिक अपंग बांधव यांनी सांगितली असता त्यांनी तात्काळ या प्रकरणाची दखल घेत मुख्यमंत्री यांना पत्र लिहून मृत्युमुखी पडलेल्या अपंग मुलीला न्याय द्यावा व तिच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांवर कार्यवाही करून गुन्हे दाखल करावे असे पत्र दिले व चौदा सप्टेंबर रोजी अपंग जनता दल सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने पुणे अपंग कल्याण आयुक्तालय येथे निषेध आंदोलनाचे आयोजन करण्यात आले व आंदोलन सुरू झाल्याबरोबर अपंग कार्यकर्ते आक्रमक झाले. याची माहिती होताच पुणे अपंग कल्याण आयुक्त ओमप्रकाश देशमुख हे कार्यालय सोडून पळून गेले. अखेर पुणे अपंग कल्याण उपायुक्त संजय कदम यांनी अपंग जनता दल सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्याच्या पदाधिकाऱ्यांना शिष्टमंडळासह पोलिसांमार्फत चर्चेसाठी बोलाविले व सविस्तर चर्चा करून आठ दिवसात जीव गमावलेल्या सोलापूर जिल्ह्यातील अपंग भगिनी वैष्णवी कुरडे हिला व तिच्या कुटुंबियांना न्याय देऊ असे आश्वासन संजय कदम यांनी अपंग नेते शेख अनीस पत्रकार यांना दिले. यावेळी अपंग जनता दल सामाजिक संघटनेचे महाराष्ट्र अध्यक्ष विजय कुलकर्णी, राज्य उपाध्यक्ष जाकीर शेख, भाऊसाहेब दसपुते, अकिल शेख, रमेश मोहिते, प्रदीप कामटे, मयूर मेश्राम, सलीम शेख भोसले, अब्दुल सलीम व राज्यातील दोनशे अपंग बांधव आणि अपंग संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.